नमस्कार, माझे नाव तनिष्का संतोष पाटील.
नमस्कार, माझे नाव प्रांजल किरण माने.
आम्ही इयत्ता चौथीमध्ये शिकत आहोत.
आमच्या अभ्यासिकेचे नाव ज्ञान संपदा अभ्यासिका होय.
आज आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी मनोगत व्यक्त करणार आहोत.
संविधान निर्माते अशी ओळख असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म दिनांक 14 एप्रिल 1891 साली झाला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म मध्य प्रदेशातील महू येथे झाला.
बाबासाहेबांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते.
बाबासाहेबांच्या वडिलांचे नाव रामजी आंबेडकर तर आईचे नाव भीमाबाई असे होते.
महामानव डॉक्टर आंबेडकर हे थोर विचारक व समाजसुधारक होते.
अस्पृश्य समजले जाणाऱ्या समाजासाठी त्यांनी फार मोठे कार्य केले.
जगात सर्वात जास्त शैक्षणिक पदव्या प्राप्त करणारे म्हणून सुद्धा बाबासाहेबांची ओळख आहे.
डॉक्टर आंबेडकर स्वतंत्र भारताचे पहिले कायदा व न्यायमंत्री होते.
वंचित शोषित समाजासाठी केलेल्या कार्यामुळे अस्पृश्य समाजाला जाणारा समाज मुख्य प्रवाहात आला.
देशासाठी त्यांनी दिलेल्या अमूल्य योगदानासाठी 1990 साली त्यांना आपल्या देशाचा सर्वोच्च असा भारतरत्न पुरस्कार मरणोत्तर जाहीर करण्यात आला.
अशा महामानवाची आज 134वी जयंती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त युथ फाउंडेशन व ज्ञान संपदा अभ्यासिका यांच्याकडून विनम्र अभिवादन. धन्यवाद.
धन्यवाद. जय हिंद, जय.
जय हिंद, जय भारत.